तुमच्या बोलण्याने, तुमच्या लिखाणाने जर कोण अस्वस्थ होत नसेल, उद्विग्न होत नसेल, संतापत नसेल, चिडत नसेल, आनंदी होत नसेल, खुश होत नसेल, त्याला जर बरं वाटत नसेल किंवा त्याला वाईट वाटत असेल, ह्या कुठल्याच प्रतिक्रिया जर घडल्या नाही तर तुमच्या लिखाणाला काहीही अर्थ नाही. हे मला नेहमीच सांगितलं जातं की तुमचं एखादं लिखाण आलं, तुमचा एखादा व्हिडिओ आला की त्याच्यावर उत्स्फूर्त प्रतिक्रिया उमटतात. त्या प्रतिक्रिया उमटतात तिथपर्यंत ठीक आहे, पण लोक बऱ्याच प्रमाणामध्ये टीका करतात, तुमच्या व्हिडिओंची, तुमच्या बोलण्याची चर्चा करतात. तुमची प्रतिक्रिया त्यावर काय असते? इसलिए हे जे विरोधात बोलणारे जे आहेत ना, जे चिडणारे, संतापणारे जे आहेत ना, तेवढेच खुश होणारे, चांगलं बोलणारेही आहेत. पण होतंय काय, चांगल्याची चर्चा ही कधीच होत नाही. म्हणजे आपण एक खूप चांगलं काम केलं असेल तर त्याची चर्चा होत नाही. नव्याण्णव कामं चांगली करा, त्याची चर्चा नाही होणार. पण एखादं काम वाईट करा, त्याची गावभर चर्चा होते. म्हणजे जेवढी पब्लिसिटी ही तुम्हाला विरोधात मिळते, तेवढीच पब्लिसिटी तुम्हाला चांगल्या कामामध्ये मिळत नाही. आणि हे जे विरोधक जे आहेत ना, हे तुम्हाला सतत चर्चेत ठेवतात. आणि म्हणून विरोधात जे बोलणारे आहेत त्यांना योग्य वेळी धडा शिकवायचा असतो, योग्य वेळी त्यांचा कार्यक्रम करायचा असतो, पण त्यांना बोलून द्यायचं असतं. ते जर थांबले ना बोलायचे तर तुम्हाला कुणीही विचारणार नाही. म्हणजे आपल्या बोलण्याची चर्चा झाली पाहिजे, आपल्याला कोणीतरी चांगलं सांगितलं पाहिजे किंवा वाईट सांगितलं पाहिजे, तर त्या लिखाणाला अर्थ. कारण आपण खूप विचार करतोय, पुरावे गोळा करतोय, माहिती घेतोय, त्याच्यानंतर आपण लिखाण करतोय, आणि ते लिखाण मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याच्यात प्रतिक्रिया जर उमटल्या नसतील, लोक जर चांगलं आहे की वाईट आहे हे बोलणारच नसतील, तर तुमच्या लिखाणाला, तुमच्या बोलण्याला काहीही अर्थ नाही. लोकांनी प्रतिक्रिया ह्या नोंदवल्याच पाहिजेत, लोक बोललीच पाहिजेत. पण काही वेळा कसं होतं, म्हणजे मी चोरी केली आणि लोक माझ्याबद्दल बोलतायत त्यांनी चोरी केली, हा चोर आहे, आणि जर मी चोरी केली असेल तर नक्कीच त्याचा परिणाम माझ्यावर होतो. एखाद्याने जर भ्रष्टाचार केला असेल आणि तो जर पुराव्याच्या निशी कोणी मांडला असेल आणि तो सांगायचं काही नाही, काही नाही, काही नाही वगैरे, ती बॅड पब्लिसिटी आहे. तशी पब्लिसिटी काहीही कामाची नाही. लोक तुम्हाला शेवटपर्यंत भ्रष्टाचारीच बोलतात, तुम्हाला चोर बोलतात, तुम्हाला दरोडेखोरच बोलतात. पण ज्यावेळेस जे खरं असतं, म्हणजे मी जर चोरी केली नसेल आणि लोक जर बोलले आणि चोरी केली, तर त्या बोलण्याला काहीही अर्थ नाही. उलट त्या पब्लिसिटीचा आपल्याला फायदा होतो. कारण लोक खूप हुशार असतात, ती बघतात खरोखर चोरी केले का, त्यांनी जर चोरी केली नाही असं त्यांच्या लक्षात आलं तर सांगितलं नाही, नाही हा नालायक आहे. पण त्या दरम्यान त्या विषयाची चर्चा ही घराघरात झालेली असते आणि म्हणून आपण लक्षात ठेवलं पाहिजे, टीका करणारे जे आहेत ते जर खरं बोलत असतील तर त्याचा थेट परिणाम तुमच्यावर होतो. तुम्ही म्हणता काय होत नाही, मला एकाने असंच सांगितलं, त्याचे चॅनल कोण बघतंय, त्या चॅनलला कोण विचारतंय. त्यावेळेस त्यांच्या लोकांनी सांगितलं की कोण विचारतंय, कोण बघतंय, आपलेच सगळी लोक बघतायत आणि आपलीच लोक सगळी कमेंट्स करतायत. त्यावेळेस त्यांचे डोळे उघडले, अरे हा एवढे यांचे व्ह्युअर्स आहेत, म्हणजे एक कोटीपेक्षा जास्त व्ह्युअर्स, अगदी सत्तर हजार पर्यंत यांचे वर्गणीदार आणि सगळ्या सोशल मीडियावर शरद पाटील यांचे इंडिकेटर लागले. त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हा जो बोलतोय त्याचा परिणाम होतोय आणि तो परिणाम व्हावा म्हणूनच आम्ही बोलतोय, लिहितोय. सगळ्या पत्रकारांनी, लेखकांनी, विचारवंतांनी ते लक्षात ठेवलं पाहिजे की जर आपल्या लिखाणाला कोणी किंमत देत नसेल, ते जर कोण वाचत नसेल, म्हणजे वृत्तपत्रांमध्ये कसं किती लोकांनी वाचलं आपल्याला कळत नाही, तर हे जे युट्यूब चॅनल आहे ना याच्यावर तुम्ही जर आत्ता बघितलं तर लगेच त्याचा एक व्ह्यूज आम्हाला पडतो, एक माणसाने आम्हाला बघितलंय, लोकांपर्यंत आम्ही पोहोचतो. म्हणजे इथे कळतंय तुम्हाला किती लोकांनी बघितलं. म्हणजे दिवसभरामध्ये जर लाखभर लोक बघत असतील तर याचा अर्थ विरोधक पॉवरफुल आहेत, विरोधक आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवतात. कारण आपल्या जवळची लोक जी आहेत ना ते आपल्याला कधीही लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, ते कधीही आपले जे व्हिडिओ आहेत ते व्हायरल करणार नाहीत, ते बघतील आणि ठेवून देतील. विरोधक ते व्हायरल करतात, म्हणून विरोधकांचा आदर केला पाहिजे. फक्त ते जेव्हा टीका करतात, ते जेव्हा एखादा आरोप करतात, तो आरोप खरा नसला पाहिजे. जर आरोप खरा असेल तर त्याचा थेट परिणाम आपल्यावर होतो. आणि मूर्खांना, विचारवंतांना, म्हणजे मूर्खांना विचारवंत कधीही घाबरत नाहीत. जी विद्वान मंडळी आहे, विचारवंत मंडळी आहे, ही जी मूर्ख लोक कमेंट्स करतात, मूर्ख लोक काही बोलतात, चर्चा करतात, त्याचा कुणावरही कसंही काही परिणाम होत नाही. खरं तर मूर्खांना घाबरून विचारवंत गप्प बसले तर मूर्खांचं फावेल. आणि म्हणूनच ह्या मूर्खांना न घाबरता आपण आपलं मत चांगल्या पद्धतीने मांडलं पाहिजे. खरं तर आमच्यासारखी जी पत्रकार मंडळी आहेत, ही पत्रकार मंडळी ही घाण साफ करणारे आहेत. जेवढी घाण असेल तेवढी ते साफ करतात आणि घाण साफ करणाऱ्याला कुणीही कधीही चांगलं म्हणत नाहीत. मात्र जेव्हा तो परिसर स्वच्छ होतो त्यावेळेस त्याचा उपभोग सगळेजण घेतात. आणि म्हणून आमची जी लढाई आहे ती भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आहे, अत्याचाराच्या विरुद्ध आहे, गुन्हेगारांच्या विरुद्ध आहे. अशी जी मंडळी निवडणुकीमध्ये जर उभी असेल तर त्याचा विरोध जर आपण केला, त्यांची वस्तुस्थिती आपण लोकांसमोर मांडली, तर त्यानंतर जे काही ट्रोलिंग होतं, त्यानंतर जे काही विरोध होतो, ते विरोधात बोललं जातं, त्या विरोधाला काही अर्थ नसतो. कारण लोक बघतात, अरे यांनी भ्रष्टाचार केला, हो केला, याच्यावर गुन्हे आहेत, मग शरद पाटील काय खोटं बोलला?
आणि निवडणुकीमध्ये दिसेल ना, हे जे विरोधक बोलतायत की शरद पाटील याच्या मतांना किंमत नाही, मग तुमच्या मतांना जर किंमत असेल तर चार जूनला कळेल किती मतं तुम्हाला पडतात. आणि ती जर मतं तुम्हाला पडली, कारण आम्हाला किती व्ह्यूज मिळतात ते आम्हाला दिसत आहेत, तुम्हाला किती मतं पडतात ते चार जूनला कळेल. म्हणजे सगळेजण सांगतात आम्हीच निवडून येऊ, तीन लाखांनी निवडून येऊ, चार लाखांनी निवडून येऊ, पाच लाखांनी निवडून येऊ, आणि आम्ही म्हणतो नाही येणार. आणि त्याच्यामुळं आम्हाला ट्रोलिंग केलं जातं किंवा विरोध केला जातो. जर का चार जूनला खरोखरच हे सांगतात आम्हाला चार लाखांनी, तीन लाखांनी, दोन लाखांनी, काय अडीच लाखांनी निवडून येऊ, तसे जर ते आले तर तो आमच्या विचारांचा पराभव, म्हणजे आम्ही जे मांडलं ते खोटं होतं, चुकीचं होतं किंवा आमचा अभ्यास नव्हता, हे जाहीरपणे मान्य करावं लागेल, आम्ही ते करू. पण चार जूनला जर तसं काही घडणार नसेल तर विरोधकांनी आम्हाला जे काही या निवडणुकीमध्ये दिलं ते आमचं भांडवल होतं, आमचा सन्मान होता, मान होता. आणि नक्कीच या चॅनलचा जो रेशो आहे व्ह्युअर्सचा तो वाढवणारा होता. तर सगळ्यात आधी आपलं चॅनल, आपलं वृत्तपत्र हे विरोधक वाचतात हे खरं महत्वाचं आहे. विरोधकांनी जर ते वाचलं नाही, विरोधकांनी प्रतिक्रिया नोंदवल्या नाही तर आपल्या लिखाणाला काहीही अर्थ नसतो. माझा व्हिडिओ या चॅनलवर आल्या आल्या विरोधकांचा पहिला व्ह्यू असतो, विरोधकांची पहिली कमेंट्स असते आणि ती कमेंट्स काही क्षणामध्ये गायब होते. कारण हल्ली सायबर सेल आहेत, पोलीस बघतायत, निवडणूक आयोग आहे, हे सगळे लोक त्या चॅनलवर, मोठ्या चॅनलवर लक्ष ठेवून असतात की एकाच वेळेस काहीतरी गडबड होऊ शकते. एखादी कमेंट जर चुकीची आली तर कुठे दंगल घडू शकते, भांडणं होऊ शकतात, मारामाऱ्या होऊ शकतात, अगदी खून पडू शकतात, असं अनेक ठिकाणी झाले. आणि म्हणून प्रत्येक चॅनलवर आता पोलिसांचं लक्ष आहे, निवडणूक आयोगाचं लक्ष आहे, आणि जे चुकीच्या पद्धतीने कमेंट्स करतात, चुकीच्या पद्धतीने विरोध करतात, ते आपोआप त्या जाळ्यामध्ये गुंततात. म्हणजे आपण आपलं काम करत राहायचं असतं. माझं सगळ्यांना म्हणणं आहे की कधीही चोरांना, दरोडेखोरांना, मूर्खांना घाबरू नका. ते तुमचं काहीही करू शकत नाही. फार तर काय हल्ले करतील, मारतील, गाड्या फोडतील, धमकी देतील, त्याच्या पलीकडे ते काहीही करू शकत नाही. आणि म्हणून विरोधकांनी आपली दखल घेतली पाहिजे. विरोधकांची दखल घ्यायची आपल्याला गरज नसते.